ज्यावेळेस होतं तुम्ही घेतली त्यावेळेस क्लिअर कट करून गरज घ्यायची होती तुम्ही.
नाही नाही, मग तेव्हा तुम्ही काय आडवे आले?
तुम्ही त्यावेळेस तुम्ही घेतलेली
नाही नाही, जेव्हा
मोजणी झाली सर.
आमची जमीन आहे तीच आहे.
नाही नाही, 2012ला आज जसे आडवे आले तसे नाही नाही, आज जसे आडवे आले तेव्हा ही झाडं लावली का नाही आडवे
तुम्ही नंतर आलेले, तुम्ही क्लिअर करून घ्यायचं होतं ते.
आडवे कधीच नाही आलो,
आले तुम्ही?
आम्ही कधी आडवे आलोय?
आडवे चाललो आम्ही कधी आडवे?
नाही नाही, आज काल जेसीबी होता बोला ना, जेसीबी बंद कर.
हो, मग तुम्ही गेल्या वर्षी काय म्हणले?
काय
तुम्ही मोजणी करून घेतो बोलले,
इथं आपल्या हा मोजणी कधी
माझी मोजणीचा पॉईंट वरती आलाय.
मग घ्यायचं त्यावेळेस
जेव्हा
घेतली मोजणी?
तुम्ही. अहो तुम्ही जमीन घेत, ऐकून घ्या, ऐकून घ्या, तसा विषय नाही.
कप तो गेली तुम्ही थांबलं काम ना. हा, जेव्हा मी कप पप्पू त्यांनी काम थांबवलं नाही आपलं, थांबवलं ना.
हो ऐका, तसा विषय ऐकून घ्या, ऐकून.
कधी? जेव्हा आम्ही वरती करत होतो, कंपाऊंड टाकत होतो वरती, तुम्ही नाही नाही, ही
हा,
अहो ते
आमची आहे.
तुम्ही कोणती मोजणी,
मोजणीवाल्यांना काय
हा हा
गव्हर्नमेंटची मोजणी होती का
करायचं माहितीये का?
आम्ही मोजणी केली ना.
तुमची?
ऐकून घ्या,
कसली मोजणी होती तुमची?
एवढं मोठं काम करतोय, मोजणीशिवाय काम करणार आहे?
मोजणीच नाही.
हा, ते तुम्ही
मोजणी
नाही नाही, मला एक सांग, मला एक सांग पहिलं, जेव्हा जेव्हा मोजणी एवढं मोठं काम करतोय मी, मोजणीशिवाय करणार आहे का?
ज्यावेळेस घेतली होती ना, ऐकून घ्या, तुम्ही ज्यावेळेस घेतली होती ना त्यावेळेस क्लिअर करून घ्यायचं होतं. ऐकून घ्या, ऐकून घ्या, तुम्ही ज्यावेळेस जमीन घेतली बरोबर का नाही, तुम्ही त्यावेळेसच का हद्द कायम करून मग 40 फूट कशी काय वर निघाले होते गेल्या वर्षी?
हा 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 केली ना. ही काय हद्द काय? अरे ही काय हद्द कायम केलं ना, ही काय ही आमची हद्दच आहे ना.
गेल्या वर्षी ऐकून घ्या, ऐकून घ्या, गेल्या वर्षी कशी काय 40 फूट वर निघाले? तुम्ही ज्यावेळेस जमीन घेतली त्यावेळेस का नाही वर निघाले तुम्ही?
तेव्हा पॉईंट आम्ही दिला नव्हता त्यांनी मला तेव्हा.
कसं काय पॉईंट नव्हतं दिलं?
तेव्हा आम्ही काय तेव्हा काय दुसरी झाडं लावली तेव्हा काय बोला
12 नंतर डायरेक्ट तुम्ही गेल्या वर्षी उगावणार का?
आता तुम्ही
वरती वरती पुढून
12 नंतर गेल्या वर्षी
नाही
नाही नाही, हे कंपाऊंड केलं तेव्हा हे कंपाऊंड
नंतर तुम्ही आत्ता उगावणार का?
तुम्ही बोलता
12
केलं ना.
नाही, तुम्ही बोलले कंपाऊंड झाले
वर्षानंतर तुम्ही गेल्या वर्षी उगावणार का डायरेक्ट?
मला काय मान्य नाही, जे आहे ते बघू, पोलीस ठाण्यात जाऊ.
तुम्ही त्यावेळेस मोजणी दिले
तुम्ही एक काम
हा
त्यावेळेस
करा ना हो साहेब, ऐका ना तुम्ही.
हा हा तुझ्या कोण कोण तंटामुक्तीचे अध्यक्ष कोण आहे? कोण आहे?
मी
हा तुम्ही सांगा मला आता. 2012ला मी झाड लावली होती बघा, तुम्हाला दिसतंय हे
तिथं प्लॉटला ये ना.
ते मान्य आहे आम्हाला, ते मान्य आहे सगळं आम्हाला.
कंपाऊंड पण मानलंय ना, तार पण तार कंपाऊंड पण माझं आहे बघा.
पण आता तुम्हाला मालकाचा विरोध आहे का नाही?
हा हा
आलं का लक्षात? तर तो तुम्ही रीतशीर मोजणी करून घ्या आणि मग ते तुमचा असेल तर तुम्ही घ्या आणि त्यांचा असेल तर ते घेतील.
हा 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 ठीक आहे मग.
मग आम्ही
आपली मोजणी
ते व्यवहार आहे का नाही?
तेच बोलतोय की त्यांना आम्ही
बरं का, ऐक
मोजणी झाली
व्यवहार आहे ना.
ना, आता विषय असा आहे का नाही ना, दोघांनी पण आहे ना समोर समोर ग्रामस्थांच्या समोर मोजणी करा. जेव्हा ज्यावेळेस मोजणी असेल तेव्हा, आणि तोपर्यंत तू एकाने पण डेव्हलप करू नका, दोघांनी पण काहीच करायचं नाही. ग्रामस्थ म्हणून आम्ही तंटामुक्ती म्हणून तिथं आलोय, त्याच्या
हा मग काय, हे सोपा मार्ग आहे ना, कशाला वाद करता?
बरं त्यांचे व्हिडिओ आहे माझ्याकडे, कालचे तुम्हाला
एकाने पण नाही काही करायचं. तुम्ही तुम्ही
बरं तुम्ही
दाखवलेले व्हिडिओ, तुम्हाला
नका
आपले ते
व्हिडिओ दाखवतो, त्यांची भाषा बघा तुम्ही
करू, तुम्ही पण नका करू.
भाषा म्हणजे काय? तू काम थांबवतो म्हणजे भाषा काय?
काय म्हणजे. 2 मिनिट थांबा जरा, तुम्ही व्हिडिओ बघा.
नाही नाही, भाषा काय?
भाषा म्हणजे
जाऊ दे रे, ते द्या सोडून होय बाळा,
मग तू काय काम थांबवलं तर काय भाषा आहे?
अहो काम थांबवलं म्हणजे माझा विषय जमिनीचा वाद आहे, तुम्ही कसं काय
काम थांबवलं का तू? तू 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 दारी करू शकतो कसा वाढेल तुझा?
ते जाऊ द्या.
कसली दादागिरी
मी काय
तू
केली मी?
म्हणतो,
दारी करतो काम थांबवतो.
नाही नाही, दादागिरी केलीच नाही, मी प्रेमानेच बोललेलो आहे, मला माहिती.
हा दादागिरी करून काम थांबवतो ते चालतं ना? हा
जाऊ दे, वाद नका घालू, पण
जाऊ द्या
ते चालतं.
आता फक्त एवढंच करा, फक्त
जाऊ द्या होतोय
तू काम चालू काम थांबवतो ते तुला चालतंय.
दोघं जण
ते सोडून
गेल्या वर्षी मोजणी आली होती त्यावेळेस आम्ही हद्दी फिट करत होतो.
हा मला मला बोलतो मोजणीला, मला बोलतो मोजणीला.
तुम्ही इथेच होते, कोण्या
तुम्ही मला नंतर पॉईंट दाखवला का त्या मोजणीला पॉईंट दिलाय, मी नव्हतो मोजणीच्या वेळेला.
तुम्ही इथं बसून होते.
अहो तुम्हाला कॉल केला का तुम्ही काय बोलणार, माझा कामगार आहे इथं, तू तू बघून घेईल.
मी हा हा मी मला हे लफड माहीत असतं ना, मी आलो असतो ना.
पप्पूला प्रत्येक वेळेस, पप्पूला प्रत्येक वेळेस
मी काय म्हणतो ऐका
मी आलो असतो का
सांगतो
हे पवार, ऐका ना, एवढा वाद करण्यापेक्षा ना तुम्ही रीतसीर मोजणी करून घ्या, ज्याचं निघेल त्यांनी घ्या.
तुम्ही इथं हा हा मोजणी टाकू आपण.
तोपर्यंत पण काय करू नका, कुणीच
हा हा थोडं काय
हा
कुणीच अजिबात काय करू नका.
मोजणी करा, मोजणी करून फायनल करू.
हा
मोजणी आपली झालेली, मी हा इथं फिट करणार आहे.
बघा आता काय म्हणताय बघा.
ऐका ना, आमचं
हा मोजणी करू पहिली,
आपली मोजणी झालेली आहे बुवा.
काय म्हणणे, एकदा मोजणी करा,
सर्वांनी जॉईंट मोजणी करू, एकत्र
जॉईंट
जॉईंट मोजणी करा.
मोजणी. हा हा नाही एकत्र करू ना मोजणी,
मोजणीसाठी पण तुम्हाला कॉल केलेले मोगलनी सर, त्या मोगल सरांनी तुम्हाला
नाही करा ना,
एकत्र मोजणी
कंटिन्यू कॉल केलं,
हा
करू ना आपण.
तुम्ही वारंवार त्यांना सुद्धा हे केलेलं आहे.
हा एकत्र करा.
एकत्र
फक्त कसं आहे
काय होईल
मोजणी करू ना.
माहिती आहे का, सगळ्यांना विश्वासात घेऊन कामं करा,
परत?
हा
हा नको साहेबाला त्रास, तुम्हाला त्रास, बरोबर का?
एकामेकांवर ते तोंड नका टाकू. फक्त काय माहिती का साहेब, तुम्ही जमीन घेतली ना तर ग्रामस्थांना थोडा विचारात घेऊन त्या गोष्टी केल्या पाहिजे.
हा नाही नाही, मला सांगा त्यावेळेला ऑब्जेक्शन घ्यायला पाहिजे तुला काही?
घ्यायला
मला
ऑब्जेक्शन त्या
पण ऐका ना, विषय असा होता.
ही झाडं लावली, ऐका ना, तेव्हा ज्याच्याकडे मी घेतली असेल त्याला तर उभं केलं असं समोर ना, केलं असं का मला सांगा?
हा नाही केला असतं, पण विषय काय माहिती का, ऐका ना, त्यांची जमीन त्यांना माहिती का तेवढीच आहे, बरोबर नाही?
हा हा हा
पण त्याच्यानंतर त्यांनी मोजणी केल्यानंतर ती जमीन निघाली. तुम्ही पण ऐका ना, मग माझं काय म्हणणं आहे, हा
अहो कशी नाही घेईल मला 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 ऐका जरा, मला 32 गुंठे कमी जमीन मिळते. माझी मोजून घ्या जमीन, माझी 32 गुंठे मला जमीन कमी आहे तरी मी सोडून दिली, चल जाऊ दे बरोबर.
पण आम्हाला काय,
बरं आपली आहे ना,
हा हा
तुम्ही आता सगळी
तुम्ही ऐकून घ्या,
हा
कंपाऊंड केलं, इथंच कंपाऊंड करायचं
आपली आहे ना, आपले किती 39 गुंठ आहे, आपले काढून घेतो, राहिले तुमची घ्या.
हा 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 नाही नाही, माझी पहिले मोजून घ्या ना पूर्ण, माझी पण मोजणी करू ना, एकत्र मोजू आता, एकत्र
आपले 39 गुंठ आहे ना, तेवढी तुमचे तुम्ही मोजा, आमची आपण मोजलेली आहे.
एकत्र मोजणीसाठी तुम्हाला ते मोगल सर कंटिन्यू कॉल करतात, तुम्ही त्यांना माझं येणे प्लॉटला
मोजू, एकत्र नाही नाही, आता एकत्र मोजणी करू, एकत्र मोजणी करू. हा हा
एक काम करा,
हे माझं ते, तुमचं
मी मोजणी करून घेतली आहे
एकत्र
काहीच नाही विषय.
ना, एकत्र मोजणी करू, तुमचा निघाला आमचा निघाला तेव्हा बघू.
मोजणी करून घ्या. तुमचं निघाल ते तुम्ही घ्या, यांचं निघाल तर हे घेतील का?
मी येतो ना मोजणीला.
असं एकामेकांना त्रास देऊ नका,
हा
कशाला वाद करणार?
सगळ्यांनी सहकार्याने करा, बाकी काय विषय
एकत्र राहायचे
कशाला वाद घालत बसायचा,
नाही सर.
आपल्याला.
एकत्र राहायचा वाद कशाला घालता?
वाद करूच नका. हा
आता गेलं, आपण सरकारी मोजणी आपली गेल्या वर्षी झाली होती.
एकत्र मोजणी करू ना. सरकारी तेव्हा सरकारी मोजणीला आम्हाला काय बोलवलं नव्हतं.
तुम्हाला अहो तुम्ही
तुम्ही आम्ही
तुम्ही स्वतः इथे होते,
बोलले पप्पू आहे तिथं, पप्पूला हे करा, तुम्ही बोलायचे कुठं
हा हा मला काय माहिती तुम्ही खाली येते आमच्या इथं.
अहो तुमच्या समोर घेतले, तुम्ही इथं होते,
खाली मी काय का तुमच्या माझ्या म्हणणं आहे का
तुमचा आता तो माणूस
असं कायम केलं.
सर?
मुद्दा आहे, माणूस वरती गेलाच नाही तुमच्या घायपात वरती आहे तिथं,
ऐका,
अहो वर मी
फॉरेस्टचा पॉईंट वरती आहे,
पण संपूर्ण मी स्वतः झेंडा धरून तिथून वरून
स्वतः गेलेलो आहे.
फॉरेस्टचा पॉईंट वरती आहे, तुम्ही खालून पॉईंट घेतलाय.
आहे, तुम्ही ऐकून घ्या.
बरं जाऊ द्या, ते एवढी वाद करण्यापेक्षा ना मी सांगतो एवढं करा, एक रीतसर मोजणी करा,
जॉईंट मोजणी करू आता, एकत्र मोजणी. हा
पण आता तुम्ही जेसीबी काय लावू नका सर, बरं का,
आम्हाला पण बोलवा.
नाही आता काय लावत आहे मी, एकत्र मोजणी करून द्या.
तुम्ही जेसीबी लावू नका. आणि ज्यावेळेस करायची मोजणी त्यावेळेस ग्रामस्थांना विश्वासात घेऊन.
हा तेव्हा सर्व ग्रामस्थ या.
कसं आहे माहिती आहे का, तुम्ही जमिनी घेतल्यात, आता तुम्ही पद्धतीने घेतल्यात,
हा तुम्ही या,
आता तुम्ही घेतलं तुमचा पॉईंट तुम्हाला करण्याचे
पण तुम्ही लोकांना शेजारच्यांना विश्वासात घेऊन काम करा.
विश्वास घेऊनच काम केलंय, कोणाला फसवलं नाही आम्ही इथं, समजलं?
नाही नाही, अहो विश्वासात म्हणजे
कोणालाच विश्वासात घेतलं नाही.
हा हा चार नाही नाही आता मला सांगा 2012 लफडं झालं असं बोललं असतं तुम्हाला सर्व.
चार लोक बोलवा, सगळ्यांना समोर समोर होतो विषय. नाही झालं असतं, पण आता त्यांना पण माहित नव्हतं तोपर्यंत.
मग आता ते 2012ला खरेदी घेतली, झाडं लावली, तेव्हा आता 2025ला मुद्दा आलाय. किती वर्ष आली?
हा बरोबर आहे, हा बरोबर आहे, पण आता त्यांचं पण
तुम्ही झाडं लावली की
हा
निघाले, त्यांनी
नाही?
हा हा
निघाले, उद्या
2012 झाडं लावली ना
हा मग तेव्हा तुम्ही काय ऑब्जेक्शन घेतलं नाही?
त्यांच्या हातीत निघाली का तुमच्या हातीत निघाली झाड? मग
तुम्ही झाडं इथे लावली.
सर नाही नाही ऐकून घ्या
हा नाही तेव्हा काय ऑब्जेक्शन घेतलं नाही? तेव्हा काय ऑब्जेक्शन घेतलं नाही तुम्ही?
नाही,
तेव्हा मी ज्याच्याकडे जमीन घेतली त्याला बोलवलं असतं ना मी.
सर.
पत्रकार
हो 2 मिनिटं ऐका तुम्ही.
नाही मला तेव्हा बोलवलं असतं त्याला, का बाबा हे प्रॉब्लेम सॉल्व्ह करून दे मला, मी तर पैसे मोजलेत ना.
मी सर मी काय म्हणतो, तुम्ही 2 मिनिटं ऐका.
पैसे मोजले, मग आमची
हा
ज्यावेळेस तुम्ही
वडिलोपार्जित आहे डायरेक्टली,
बर हा हा
12ला जमीन घेतली ठीक आहे, परंतु त्याच्यानंतर तुम्ही संपूर्ण वर हे केलं, चुना मारला ठीक आहे, आणि ज्या वेळेस तुमची मोजणी झाली रीतसर आम्हाला नोटीस नाही, आम्ही इथले स्थानिक शेतकरी, ऐकून घ्या,
हा हा हो पण मी तुमच्या आलो का ताब्यात?
नोटीसच नाही ना आम्हाला.
तुमच्या जमिनीत आलो का मी?
ऐका एक एक
नोटीस पण चुना तर मारला होता ना तुम्ही, झाडे तोडायला मजूर
तुमच्या जमिनीत आलो का मी? पण आलो का मी जमिनीत? तुम्ही हे काम थांबवलं, मी नाव सोडून दिलं.
अहो तुम्ही झाडं
हा
पाठवले होते सर, तुम्ही
तोडा, जेसीबी लावली होती.
मग आलो का मी? थांबवलं काम?
ती पाठवलं आम्ही.
काम थांबवलं ना मी, केलं का काम?
आम्ही आणि
मी काय ताब्यात घेतलं तुमच्या?
हा बरोबर.
तुमचं आज तुमची कधी मोजणी झाली?
यांनी सांगितलं काम थांबवून टाकलं, चला चला नाही जाऊ सोडून द्या.
स्थानिक शेतकऱ्यांना नोटीस वगैरे पाहिजे ना, तुमचं काय आहे का?
मला पण नोटीस कुठे होती इकडची?
काय पाहिजे
नोटीस नाही तुम्हाला, पप्पूला
देतो ना
मला नोटीस काही
विचारा ना,
तुम्ही विचारा
नव्हती, मला नोटीस आली होती.
पप्पूला विचारा ना.
तुमच्या कामगारांना विचारा सर.
नाही आता जॉईंट मोजणी करा, बोलवा त्यांना, तुमची आणि आमची
हा
बरं ते बाकी जाऊ दे, आता वाद करण्यात मजाच नाही.
जॉईंट मोजणी.
आणि तुम्ही आहे ना
हा जॉईंट मोजणी करू ना,
हा मोजून करू.
आज ज्याचं आहे नाही नाही आज आम्ही पूर्ण धरणग्रस्त आहे, ज्याचं
जॉईंट मोजणी करू. हा
आणि हे बघा, आता यांचाच विषय नाही सर, बघा
आहे ते आज तिथं येणार, आणि तुम्ही आहे ना हा
मला एक फूट कोणी नको जमीन, मी काय म्हणतो, मला एक फूट पण कोणी जमीन नको गरीबाची, समजलं?
ठीक आहे.
हा, एकही फूट नको मला, तुमची निघाली तुम्ही घ्या
हा, बरोबर आहे.
कारण तुम्ही आहे ना, समजा काल आता ज्या वेळेस इथं हद्दी काम करायला आलो त्यावेळेस सर तुम्ही होते होते तुम्ही
बस. हा हा, मी नव्हतो, त्यांनी मला पॉईंट दाखवला. ऐका
तुम्ही
प्रवीण होते का नाही?
जरा,
नाही बोलतात
इथं होते,
ऐकून
तुम्ही, आता नाही बोलतात
पॉईंट मला नंतर दाखवला,
तुम्ही स्वतः
ऐकून घ्या.
तुम्ही.
पॉईंट मला दाखवला नंतर तुम्ही, मी म्हणतो मोजणीला मी
बोलले,
आणि तुम्ही
नव्हतो, तुम्ही नंतर मला पॉईंट दाखवला, हा आता आला
अहो तुम्हाला
काय बोलले
तेव्हा मी काय तुम्हाला बोललो, आपण जॉईंट मोजणी
मोजणीला या म्हणले का तुम्ही?
2023 ला
करू.
मोजणीला या म्हणले का पप्पू आहे तिथं, पप्पू
हा हा,
सर तुम्हाला मी काय बोललो,
आहे, पप्पू काय करणार आहे? तुम्हाला माहिती आहे तुमची जमीन आहे इथं.
मोजणीला मी आता मला हे
तुम्ही
ज्या दिवशी हात फिट्ट करायचा
हा
ज्या टायमाला काय म्हणले,
होता ना त्यावेळेस
हा, तुम्ही मला नंतर पॉईंट दाखवला का हा पॉईंट दिला बघा त्यांनी. मी बोललो, मी काय तुम्हाला बोललो, आपण जॉईंट मोजणी करू, बोललो ना.
हा तर तुम्ही काय म्हणले, चिरे
जॉईन नाही म्हणलं तुम्ही.
हा बोलो मोजणी करू.
जॉईन नाही म्हणले, मी माझी मोजणी
हा
तुम्ही म्हणले मी माझी मोजणी
करतो
हा हा,
करणार आहे.
तोपर्यंत चिरेपट्टी करू नका.
नाही पण आता काय करू, आता तुमची नको माझी नको, जॉईंट मोजणी घ्या, बरोबर ना.
तुमचा नाही ऐकून घ्या, तुम्ही 2 मिनिटं ऐका सर, मी काय म्हणतोय, ज्या वेळेस तुम्ही काय म्हणले पवार तुम्ही काय चिरेपट्टी करू नका, तुम्ही विश्वासात घेतलं आणि
हा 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 हा
इथं बसले तुम्ही.
मी पण मोजणी टाकणार आहे.
हा, सांगितलं ना मी मोजणी टाकला बोललो ना मी.
हा ठीक आहे ना, मग न मोजणी टाकता मग लावले इथे तुम्ही, ते तो
हा मग मग मोजणी टाकल्यानंतर पॉईंट वरती आलाय तिथे 30 फूट.
कधी मोजून टाकली तुम्ही?
अगोदरचा पॉइंट,
हा म्हणतो मी हे केलं ना,
तो अगोदर आहे
तो अगोदरचा पॉइंट येतो,
आहे ना रे, आता पावती तुम्हाला दाखवतो मी, 2 वर्षात मोजणी टाकली.
आणि हे आता
नाही नाही नाही, तो अगोदरचा पॉइंट
हा 2 वर्षावर मोजणी आहे,
अजून वर्ष
आणि तुमचा पॉइंट.
पावती आहे, पैसे भरले, सर्व भरले,
आणि
त्यांना कपत्र दाखव ना. हे दाखव पप्प्या.
कपडा आहे ना, हे काय दे फाईल दे,
दाखव दाखव.
आम्ही सर्वसामान्य इथले माणसं आहे ना, आम्हाला मोजणी हे काही आजपर्यंत माहीत पण नव्हतं, पण आता तुम्ही पूर्ण म्हणलं आमचं वर आहे, त्यामुळे आम्ही हे केलं ना, मोजणी टाकली.
बघा ही फाईल बघा, पूर्ण मी अख्खं मोजणी करून घेतलं. हे बघा, ही कपडा हा बघा, आता हा पॉईंट मोजा तुम्ही, हे एवढं किती आहे, 121.95. हा पॉईंट इथे येतोय, हा पॉईंट वरचा, हा पॉईंट जातोय वरपर्यंत, इथपर्यंत. हा जो आमचा पॉईंट आहे ना, हा जातोय वरपर्यंत. आता आमचं जे खोदले आम्ही ते इथं खोदले बघा, इथे खोदले आम्ही. आणि हा पॉईंट आहे आमचा 30 फूट वरती जातोय हा पॉईंट.
हा ऐका
बघा तुम्ही मोजून घ्या, 121.95 आहे. तिथून खालून टेप टाका आणि मोजून घ्या, आता लगेच मोजून घ्या.
बरं, ओके, बरोबर
हा
नाही ऐका ना.
बरोबर सर, बरोबर आहे तुमचं, बरोबर आहे.
लगेच मोजा आता, हा लगेच मोजा आता. हा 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 हा, आज सरळ नाही आडवी आहे, सरळ नाही आडवी आहे, बघ ही बघ बघ आडवी आहे, सरळ नाही, अशी अशी जाऊन आडवी जाते तिकडं, लक्षात घे.
ऐकून घ्या, आता हे तुम्ही चालवले कंपाऊंड खालून, बरोबर का नाही? आता ते खालची लाईन कशी क्लिअर कट सरळ दिसती तुमची, आहे का बघा बरं सरळ. हा आडवी मग ही तुमची आडवी तिडवी गोल का झाली तिकडे, परत तिरकी फिरली.
हे बघ अशी आडवी आहे, सरळ नाही लाईन बिलकुल.
हा हा, बरोबर बरोबर,
आणि ही तू मोज, इथून इथून मोज, आता तुला लगेच देऊन टाकतो जमीन मी.
बरोबर.
ही 121.95 आहे बघ मीटर, मोज लगा टेप लावून आणतो मोठा टेप. तुला वाटलं जमीन आत्ता तुला लगेच देऊन टाकतो.
डायरेक्ट तुम्ही ऐका ना, आपण संयुक्त मोजणी करून टाकू विषय.
आई जरा तुला लगेच देतो जमीन मी आता, मोज ही 121.95.
हा, अहो, आम्ही मोजणी टाकली, मग आमचं काय चुकीचं आहे का सर?
नाही तुला तुला वाटतं मी जमीन तुझी घेतली आहे, ही मोज आता 100, हे बघ ही कपडा ना समोर आहे ना, मोज आता टेप कुठे तुमच्या समोर आता मोजून घेऊया चला.
हा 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 हा.
नाही, नाही,
हा नाही ना मोजू आता समोर तुम्हाला लगेच घ्या ना,
जाऊ द्या, ते
घ्या मोजणी करा. तुमचा प्लॅन, तुमचा
मला मी आणतो लगेच घ्या जमीन आत्ताच घ्या, काय मोजणी
तुम्ही काय म्हणले?
प्लॅन आहे तो, ऐका ना.
करायची पण गरज नाही, लगेच घ्या जमीन. या कुठे?